मी प्रथमतः आता मला कुणीतरी सांगितलं की मी अचानक उठल्यामुळं तुम्ही कुठल्या आहात विचारलं, तुम्ही भिडेचे समर्थक आहात का विचारलं, आणि जर तसं काय असेल तर चोप दिला जाय असं सांगितलं. त्यामुळे मला पहिली माझी ओळख सांगतो. मी ॲडव्होकेट रोहित फावडे, मी पंढरपूर जिल्हा कोर्टात प्रॅक्टिशनर आहे. अमरजित पाटलांच्या मार्गदर्शनाखाली 2014-15चा पंढरपुरातला मी माझ्या सहकाऱ्यांचा केडर घेतलेला आहे. त्या केडर बेस कार्यकर्ता आहे. आणि रात्री 2 वाजता जोपर्यंत दादा रेस्ट हाऊसला जात नाहीत, गेस्ट हाऊसला त्यांच्या अकलूजला, तोपर्यंत सोबत असलेला कार्यकर्ता आहे. आणि मागच्या आषाढीला सकाळी 11 वाजता इंडिव्हिज्युअल एकटा प्रवीण दादांच्या घरी फराळ केलेला आहे पुण्यात हडपसरला. ही माझी ओळख आहे. ह्याच्यानंतर ते सांगतो, ज्या वेळेस आपण 2 वर्षाखाली स्टेट बँकेच्या बाळीवेशमध्ये आंदोलन केलं, मराठा समाजाच्या एका बहिणीला प्रकरण नाकारलं म्हणून, त्या पहिल्या 5-6 आरोपीनंतर मी वर होतो. तिथं वरच्या केबिन मधनं मी पळून आलोय. माऊली भाऊ स्वतः आपण असाल, आपण ओळखत नसाल, दीपक दादा आहेत. ही माझी ओळख सांगायची वेळ आली कारण मला खाली बसवलं आणि मी भिडेचा कार्यकर्ता आहे का मला विचारलं गेलं. माझं एवढं ज्या निमित्तानं आपल्याला विचारणं आहे, जे 100 व्हिडिओ फिरतायत त्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय, माफ करा मी महाराज मानणार नाही, जन्मेजय भोसले यांचे जे चिरंजीव आहेत त्या आरोपीला पोलीसच्या गाडीमध्ये घातल्यानंतर त्या आरोपीच्या कानामध्ये जन्मेजय भोसलेचा मुलगा काय बोलत होता, हा माझा प्रश्न आहे, हा माझा प्रश्न आहे. त्यामुळे हा, बरोबर आहे. हा, हा. एक मिनिट. हा.
शूट कर रहे, शूट कर रहा ये कर रहे.
उल्लेख केल्यामुळे कार्यकर्ते नाराज झाले का? आणि
आता ते भावना दुखावणार, पण तसं काय आम्ही आणि आमच्या मुलांना, माझ्या अमोलराजांनी त्या माणसाला चांगलं सज्जड दम दिलंय, तू हे केला बरोबर केलं नाही, ते कानात ते बोलत होते, पण ते चुकीची माहिती घेऊन त्यांनी बोललं, त्यामुळे थोडं गोंधळ पडला.
तुम्हाला कोणीतरी टार्गेट करताय का? कारण गेल्या 2 दिवसापासून वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा समोर येत आहेत.
आता काय कल्पना नाही. कल्पना.
आणि यदुवंशराजे भोसलेंनी त्यांच्या कुटुंबावर सातत्याने प्रश्न उपस्थित करतायत. काही कोण आहेत आणि काय असं हे करतायत?
ते आता समोरच येत नाही, मी काय व्यक्त करू? मी ते समोर व्यक्ती दिसली, हे दिसली तर मला बोलता येईल त्याबद्दल.
कुठेतरी तुमचा अवमान करण्याचा हा एकंदरीत प्रकार झाला का?
आता स्वामी महाराजच्या ह्याच्याने परत मी संघर्षातूनच माझं सगळं अन्नछत्राचा जन्म झालेला आहे. काय तसं काय वाटत नाही.
हे एक मिनिट, मीडियाच्या बांधवांना विनंती आहे. हे गैरसमज झाला होता, आता तो गैरसमज क्लिअर झालाय. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की तुमच्या तिथं गुन्हा झालेला आहे, त्यामुळे तुम्ही दखल घ्यायला पाहिजे होती, पण महाराजांनी पूर्ण ताकदीने दखल घेतलेली आहे. हे गैरसमज झाला बाहेर आणला कार्यकर्ता, पण स्पॉटवर जे संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते अक्कलकोटमध्ये होते त्यांनी आता सगळ्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळे मीडियाच्या बांधवांना विनंती आहे की चुकीचा गैरसमज तुम्ही पसरू नका. धन्यवाद.
नाही, बैठकीत हाणामारी देखील झाली आहे.
बाहेर पडणार आहे बघा.
नाही, नाही, बैठकीत ऐका, एक मिनिट ऐका.
आमचं म्हणणं काय की एवढे लोक आले कुठं अक्कलकोट, आमचे पोटावर मोजण्याचे लोक असते, त्यांची भूमिका ऐकून घ्यायची का आपलीच भूमिका मांडायची? त्यामुळे हा गोंधळ झालेला आहे.
खरं का बैठकीत ढकलाढकली झाली?
होय ना, ढकलाढकली झाली, होय ना.
काय काय झालं एक सांगतो, ते पंढरपूरचे जे वकील साहेब बोललात ना,
ते वकील जे आहे ना, ते कोण आहे जरा माहिती घ्या त्याची.
एक मिनिट मी बोलतो. त्यांनी जे बोलले,
हो थांबा हो, तुम्ही जरा जरा का वकील कोण आहे बोललेला?
वकील साहेब जे बोलले ते चुकीच्या माहितीवर हे केले.
हा?
आमचे
एवढे लोक बोलवले त्यासाठी.
त्यांना काय सांगितलं, हे केला तू चुकीचं केलं, हे त्याला कानात सांगत होते.
भाऊ, कोण आहेत वकील? वकील कोण आहेत?
कोणी यांनाच माहिती, ते वकील यांच्याबरोबर असतील हमेशा.
त्यामुळे त्यांचा गैरसमज
ते गैरसमजातून झालेलं आहे सगळं. हे बैठक अजून संपलेलं नाही. महाराज वर येतील, बैठक संपवतील, एवढं गॅरंटी.
नाव नाव.
ते वकील जे आहेत ते पंढरपूरला आहेत, ते संभाजी ब्रिगेडचा आणि त्यांच्या काडीचा संबंध नाही. संभाजी ब्रिगेडचा पदाधिकारी आहेत. आले ते, ते बैठक आहे, आलेले आहेत आणि त्यांचा गैरसमज झालेला आहे.
हा. हे मिटिंगला काय विषय द्यायचे? आम्ही आणतो.
वर सगळं थांबून.
बैठक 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 वकिलावर गुन्हा दाखल करा भोसडीच्यावर पहिले.